स्थानिक पोलीस मी पोलीस आयुक्तांशी दोनदा बोललो तिथल्या डीसीपीशी बोललो सिनियर पीएनशी बोललो आयओ बोललो परंतु ज्या वेळेस यांच्याशी बोललो त्या स्पष्टपणे जाणवत होतं की सगळे अधिकारी कोणाच्या दबावाखाली ज्या वेळेस मी काय याचा चौकशी केली तर अश्वजित गायकवाड यांचे वडील अनिल कुमार गायकवाड एम एस मध्ये मोठे अधिकारी सभापती मध्ये व्यवस्थापकीय संचालक एम एस आर टी आणि जर मोठ्या अधिकाऱ्याचा मुलगा आहे म्हणून याच्यावर गुन्हा दाखल करायचा नाही आणि एखादा सामान्य माणूस असला तर त्याच्यावर गुन्हे दाखल करायचं हा अतिशय मोठा या महाराष्ट्राला सभापती होता एक मागच्या आठवड्यामध्ये ठाण्यामध्ये एक घटना घडलेली आणि या घटनेचा एफ आय आर माझ्याकडे आहे एक तरुणी होती नाव घेऊ नका प्लीज नाही घेतो तरुण एक तरुणी होती आणि या तरुणीला काही युवकांनी त्यांचं नाव तर घ्यावं लागेल सभापती मी हो मुलींच नाही घेणार घेऊ शकतो परंतु जे आरोपी होते त्याच नाव आहे अश्वजीत अनिल कुमार गायकवाड रोमील भालचंद्र पाटील सागर विजय शेडगे या सगळ्यांनी मिळून या मुलीला त्या रात्री ज्या पद्धतीनं गंभीर जखमी केलं सभापती महोदय भले सरकारने एसआयटी लावली असेल परंतु हा महाराष्ट्र स्त्रियांचा सन्मान करणार आहे आपण या संदर्भात सरकार सुद्धा स्त्रियांच्या रक्षणासाठी वेगळ्या भूमिका वेगळ्या घोषणा करत असतं आणि आपण सुद्धा या चळवळीत सातत्यानं मोठ्या प्रमाणावर काम करत असता आमच्या सारख्या कार्यकर्त्याला मार्गदर्शन सुद्धा करत असत सभापती महोदय असं असताना पोलिसांनी जे गुन्हे दाखल केले दोनशे एकोणऐंशी भारतीय दंडविधान कलम तीनशे अडोतीस तीनशे ती ती तेवीस पाचशे ती चार आणि चौतीस सभापती महोदय मी या युवतीला जाऊन प्रत्यक्ष हॉस्पिटलमध्ये जाऊन भेटलो तिच्या नातेवाईकांना मी भेटलेलो ठाण्यामध्ये जाऊन असं असताना खर तर मोठ्या मुश्किलीनं तिनं तक्रार दिली आणि नंतर तक्रार दिल्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांनी जे कशाला करते हे लोक मोठे आहेत यांच्या कुठं नादी लागते हे तुला वापस घ्यायला लावतील तक्रार अशा प्रकारे त्या मुलीवर आणि विशेष म्हणजे एका महिला अधिकाऱ्याने अशा पद्धतीनं वक्तव्य या मुलीचा तपास करण्यासाठी ज्या स्टेटमेंट घ्यायला गेली के त्यावेळेस केलेलं आहे निश्चित घाबरलेल्या अवस्थेत तिचं पहिलं स्टेटमेंट काय आलं असेल भीतीच्या दबावाच्या खाली आलं असेल परंतु माझा मुद्दा याच्यामध्ये असा होता की या विषयाची एम एल सी झाली डॉक्टरांना रितसर सर्व गोष्टी कळवलेल्या त्याचा रिपोर्ट आलेला त्या मुलीला ज्या पद्धतीनं गाडीनं बेदरकारपणे उडवल्याचा गुन्हा दाखल केला आहे सभापती मोदय हो माझं म्हणणं की एखाद्या स्त्रीच्या जीवावर उठणं आणि बेदरकारपणे गाडी चालवणं याच्यात फरक आहे पोलिसांनी जो गुन्हा दाखल केला बेदरकारपणे गाडी चालवण्याचा गाडी निश्चित चालवली परंतु त्या मुलीला त्या मुलीच्या अंगावर गाडी घातली गेली पुन्हा पुढे गाडी घेऊन पुन्हा मागे रिव्ह मध्ये गाडी घाल घेतली गेली तिच्या पायाहून ती गाडी नेली तिचं फ्रॅक्चर झालेलं आहे असं असताना यामध्ये जर एखाद्या काठीनं जरी एखादा माणूस जखमी झाला तर पोलीस मोठ्या तातडीनं तीनशे सातच कलम दाखल करत असतात सभापती महोदय या अश्वजित गायकवाडने गाडी पुढे नेऊन मागे आणली या चार जणांनी मिळून तरी या प्रकरणामध्ये तीनशे सातचा गुन्हा दाखल झालेला नाही तीनशे सात व्हायला पाहिजे होता कारण हा जीव एकदम इंटेन्शली हा सगळा प्रकार केलेला आहे इंटेन्शन असा प्रकार करत असताना तिथली स्थानिक पोलीस मी पोलीस आयुक्तांशी दोनदा बोललो तिथल्या डीसीपीशी बोललो सिनियरशी बोललो आयओ बोललो पण तो ज्यावेळेस यांच्याशी बोललो त्या स्पष्टपणे जाणवत होतं की सगळे अधिकारी कोणाच्या तरी दबावाखाली ज्यावेळेस मी काय याचा चौकशी केली तर अश्वजित गायकवाड यांचे वडील अनिल कुमार गायकवाड एम एस आर सी मध्ये मोठे अधिकारी सभापती मध्ये व्यवस्थापकीय संचालक चे आणि जर मोठ्या अधिकाऱ्याचा मुलगा आहे म्हणून मुंडे साहेब आले की याच्यावर गुन्हे दाखल करायचा नाही आणि एखादा सामान्य माणूस असला तर त्याच्यावर गुन्हे दाखल करायचं मग हा अतिशय मोठा या महाराष्ट्राला लांछनास्पद प्रकार सभापती हे सगळं करत असताना जिवे मारण्याचा प्रयत्न तर करायचा परंतु या स्त्रीवर या मुलीचं चारित्र्य हनन सुद्धा करण्याचा प्रयत्न सभापती महोदय या सगळ्या प्रकारात केला जातोय आणि म्हणून मुख्यमंत्र्यांच्या गावात ही घटना होतीये मुख्यमंत्र्यांच्या घरापासून फार लांब अंतरावर ही घटना नाही असं होत असताना आपण महाराष्ट्राला कायदा सुव्यवस्थेच्या गोष्टी शिकवणार महिलाच्या संरक्षणाच्या गोष्टी शिकवणार महिलांना न्याय देण्याच्या भूमिका गोष्टी करणार आणि असं असताना या मुलीला अशा पद्धतीने अत्याचार करणं खर तर तीनशे शहात्तर कलम सुद्धा याच्यामध्ये दाखल व्हायला पाहिजे होत तीनशे सात सुद्धा दाखल व्हायला पाहिजे होतं परंतु पोलिसांनी जाणीवपूर्वक या लोकांना जामीन व्हावे असे कलम लावले आणि काल जामीन सुद्धा झाला सभापती मोठे जामीन सुद्धा झाला मी दोन शेकडा याच्यासाठी मांडला की हा महाराष्ट्र आहे हा जिजाऊचा महाराष्ट्र आहे सावित्रीबाई फुलेंचा आहे अहिल्याबाई होळकरांचा हा महाराष्ट्र असताना अशा महाराष्ट्रात एखादा स्त्रीवर अन्याय होतो आणि सरकार अन्याय करणाऱ्याला पाठीशी घालतं आणि म्हणून अशा पद्धतीनं सरकार जर अन्याय करण्याला पाठीशी घालत असेल तर या विषयावर सभागृहात चर्चा होण्याची आवश्यकता आहे एकटी ही मुलगी एकटी ही तरुणी हा विषय नाही तर खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील स्त्रियांवर होणारा एक संरक्षणाचा हा प्रश्न महत्वाचा आहे मोठे अधिकारी अन्याय करणार मोठ्या अधिकाऱ्यांचे मुलं अन्याय करणार स्वतःच्या गाड्या मोठ्या मोठ्या गाड्या घेऊन मोठ्या मोठ्या गाड्या घेऊन या मुलीच्या अंगावर घालणार आणि पोलीस कोणतीच कारवाई करणार नाही मी आपल्या माध्यमातून सरकारला आवाहन करतो की खरं तर दोनशे एकोणनव्वद व्हायला पाहिजे होती चर्चा खरं महिलावरचा अन्याय या विषयावर चर्चा व्हायला पाहिजे होती पण तो आपल्या माध्यमातून मी सरकारला आवाहन करेल या मुलीला सरकार न्याय देणार आहे का नाही या मुलीला सरकार ही मुलगी न्याय मागते परंतु या मुलीवर प्रेशर पोलीस टाकतात काही मोठे मोठे बिल्डर टाकतात काही मोठे मोठे अधिकारी टाकतात आणि आपण सुद्धा या बाबतीत अतिशय संवेदनशील आहात सभापती महोदय महिलावर होणारा अत्याचार कोण करतं काय करतं कोणत्या जातीचा आहे कोणत्या धर्माचा आहे कोणत्या पक्षाचा आहे हा वी, हा विषय महत्वाचा नाही तो किती मोठा आहे किती लहान हा महत्वाचा नाही एका स्त्रीवर एका भगिनीवर जर असा अत्याचार होणार असेल तर हे सरकार मुग घेऊन गप्प बसणार आहे का हा माझा प्रश्न आहे आणि मग मुग घेऊन गपणार असाल तर मला वाटतं मोठ्या गोष्टी सुद्धा विचाराच्या करू नये आणि म्हणून या विषयावर चर्चा होणं आवश्यक आहे असं मला वाटतं सरकारने याची चर्चा करावी अशी मी आपल्या माध्यमातून सरकारला आवाहन करतो अत्यंत गंभीर विषय आहे हा तर नाही मी याच्यात प्रत्येकाला बोलायला देऊ शकत नाही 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 समर्थन करायला हा विषय जो आहे तो काही लक्षवेधी काही नाही आहे आणि आम्ही निवेदन करायचे निर्देश देते मी त्याच्यामध्ये जे आहे ते नाही तुम्ही सगळ्या प्रत्येक प्रत्य बाबतीत आता स्वतः मंत्री महोदय औ या विषयावरती आम्हाला निवेदनाचा मी झारकाला निर्देश देते ना नाही नाही मग परत परत नको सभापती मोदय या सर्वोच्च सभागृहामध्ये सर्वोच्च स्थानी आपण आहात आणि स्त्री प्रश्नावरती सतत जाग्या असणाऱ्या सभापती आम्हाला मिळालेल्या आहेत असं असताना एका महाराष्ट्राच्या लेकीवरती एका मुलगा गाडी घालतात ज्या महाराष्ट्राच्या छत्रपतींनी शत्रूच्या लेकीला सुद्धा सन्मानाने वागवलं स्त्रीला सुद्धा सन्मानाने वागवलं तिला खरंच सुद्धा येऊ दिली नाही आणि जर आपल्या सरदाराने केलं तर त्याचे हातपाय तोडले त्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या एका वरिष्ठ अधिकाराचा मुलगा बेगुमानपणे गाडी घालतो आणि एका मुलीला जखमी करतो तिला अस्मितात जावं लागतं तिचा जीव घेण्याचा प्रयत्न करतो आणि पोलीस साधी कलम घालतात आणि त्याला क्षणामध्ये बेल मिळते हे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये आणि त्यामुळे हा गंभीर प्रश्न आहे हा काही निवेदनापुरता प्रश्न नाही याची गंभीर चर्चा झाली पाहिजे आणि ताबडतोब चर्चा झाली पाहिजे सभागृहात यापेक्षा स्त्रीच्या अभ्रूपेक्षा स्त्रीच्या सुरक्षेपेक्षा दुसरा कोणताही प्रश्न असू शकत नाही म्हणून माझी विनंती आपल्याला की तुम्ही तात्काळ हा टू एटी नाईन प्रस्ताव स्वीकारावा आणि चर्चेला सुरुवात करावी आणि शासनाचं काय मत आहे तेही आपण मागवावं कारण याबद्दल शासनाने त्यांची भूमिका स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे कारण एका शासकीय अधिकाऱ्याचा मुलगा पहाटे साडेचार एका मुलीला बोलावतो आणि गाडी घालतो त्यामुळे ही घटना साधी सुधी नाही एका मुलाचे ठाणे शहरातच हात तोडले जातात दोन्ही हात तोडले जातात आणि पोलीस पोचतही नाहीत काय सुरू आहे माणसांचे जीव चाललेत आणि म्हणून ही अत्यंत गंभीर घटना आहे कायदा सुव्यवस्था सुरक्षित नाही आणि म्हणून माझी विनंती आपल्याला की आपण तात्काळ चर्चेला घ्यावं हे बघा जात धर्म पक्ष वर्ग विभाग जिल्हा याच्या पलीकडचा हा मोठा प्रश्न आहे मी याच्यामध्ये अनेक गोष्टींमध्ये जसं निवेदनाचे सरकारला निर्देश देते तसं या घटनेत सुद्धा मी निर्देश देते पण सगळ्यांनी जर का पाहिलं स्वतःला तपासून तर प्रत्येकाचे पाय थोडेफार मातीचे दिसत आहेत मला महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका